कार्यक्रमाचे अध्यक्ष सन्माननीय उद्योगपती, सामाजिक कार्यकर्ते आमचे स्नेही संदीप भाऊ ढगे, स्वागताध्यक्ष प्रेमानंदजी ढगे, परभणीहून आलेले बाळासाहेब गोडबोले आणि विचार मंचावर सर्वच गावातील प्रतिष्ठित नागरिक, आता सगळ्यांचे नावं घेत बसलो तर त्याच्यात दहा मिनिटं जातील, त्याबद्दल मी सर्वांची क्षमा मागतो. आणि उपस्थित माझ्या माता भगिनींनो, बांधवांनो, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची जयंती साजरी करत असताना दोन लहान लहान मुलींनी अत्यंत चांगल्या पद्धतीनं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर या नावामध्ये काय ऊर्जा आहे, एक काळ ज्या पद्धतीनं बदलत गेला, कुठं आमचा पूर्वाश्रमीचा असलेला समाज आणि आजच्या समाजामध्ये असलेलं स्पिरिट याच्या मधला जर कोणी दुवा असेल तर दुवा म्हणजे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. आणि त्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या विचारामुळं, बाबासाहेब आंबेडकरांच्या परिवर्तनवादी विचाराच्या क्रांतीमुळं ही एक क्रांती घडू शकते. आणि दहा वर्षाची मुलगी, सहा वर्षाची मुलगी बाबासाहेबांचा इतिहास अत्यंत स्पष्टपणे सांगू शकते. ही किमया केवळ डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या विचाराची आणि परिवर्तनाची आहे, ही गोष्ट आपण लक्षात घेतली पाहिजे. मित्रांनो, आपण सातत्यानं सांगत येतो की बाबासाहेबांची जयंती ही केवळ भारतात नाही तर जगामध्ये साजरी होते. देशातल्या अनेक राज्यांमध्ये, अनेक राष्ट्रांमध्ये ती साजरी होते. तेव्हा ही गोष्ट स्पष्ट होते की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे केवळ भारताचे उद्धारकर्ते नाहीत तर या जगाचे उद्धारकर्ते आहेत. ही गोष्ट आपण या निमित्तानं लक्षात घेतली पाहिजे. दुर्दैव की पंच्याहत्तर वर्षानंतर सुद्धा भारतामध्ये बाबासाहेब समजून घ्यायला वेळ लागतो. बाबासाहेबांचं तत्वज्ञान, बाबासाहेबांच्या शैक्षणिक, राजकीय, सामाजिक आणि आर्थिक शेतकऱ्यांच्या बद्दल असलेलं वैचारिक मंथन हे समजून घ्यायला पंच्याहत्तर वर्ष भारताला कमी पडतात. परंतु आज जर अमेरिका बघितलं, आज जर बाहेर देशातला श्रीलंका बघितलं, आज जपान बघितलं तर ही राष्ट्र बाबासाहेबांना आपलं मॉडेल मानतात.
बाबासाहेबांना आपलं मॉडेल मानतात आणि बाबासाहेबांच्या आर्थिक, राजकीय, सामाजिक विषयावर ते अभ्यास करून आज प्रगतीच्या वेगळ्या दिशेला आहेत. परंतु दुर्दैव की बाबासाहेब या भारतात जन्मतात, बाबासाहेब या भारताला, भारतातली कर्मभूमी बाबासाहेबांची असताना सुद्धा बाबासाहेबांना केवळ बौद्ध आणि महार जातीच्या चौकटीमध्ये गुंतवल्या जातं. हे भारताचं सगळ्यात मोठं दुर्दैव आहे. ही गोष्ट आपण लक्षात घेतली पाहिजे. आम्ही जयंत्या साजऱ्या करतो, बाबासाहेबांना, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना या देशाचे घटनाकार म्हणून म्हणतो, परंतु आजही बाबासाहेब हे केवळ दलितांचे पुढारी म्हणून या भारतामध्ये गणल्या जातं. ही सगळ्यात मोठी दुर्दैवाची गोष्ट आज या जयंतीच्या निमित्तानं आपण लक्षात घेतली पाहिजे. शिवाजी महाराज शिवाजी महाराज या देशाला महात्मा फुलेंनी सांगितले, परंतु महात्मा फुलेंना सुद्धा केवळ माळी समाजाचे म्हणून आजही भारतामध्ये गोदल्या जातं. ही महापुरुषांच्या बाबतीमधले असलेली भारताची एक कमजोरी म्हटलं तरी मला वाटतं वावगं ठरणार नाही. या जयंतीच्या निमित्तानं अधिक न बोलता एक गोष्ट तुम्हाला सांगतो आणि मी थांबतो, कारण मलाही जायचंय, पाहुण्यांनाही जायचंय. मित्रांनो, या देशामध्ये एक सटवी नावाची देवी होती. नाव माहिती आहे का सटवीचं? माहिती आहे ना? ही सटवी प्रत्येकाचं नशीब लिहित होती. या सटवीचं लिहिलेलं भाकीत कधीच खोटं ठरलं नाही. तिनं लिहिलं, शेतकऱ्याच्या घरामध्ये शेतकऱ्याचा मुलगा जन्माला येणार, ते खरं ठरलं. तिनं लिहिलं, ब्राह्मणाच्या घरी ब्राह्मणाचा मुलगा जन्माला येणार, ते खरं ठरलं. तिनं लिहिलं, मांगाच्या घरी मांग जन्माला येणार, ते खरं ठरलं. तिनं लिहिलं, बौद्धांच्या घरी महाराच्या घरी महाराचं लेकरू जन्माला येणार, हे खरं ठरलं. परंतु तिला माहित नव्हतं, तिला माहित नव्हतं की या देशामध्ये एका महाराच्या पोटी महाराचा मुलगा जन्माला येणार आणि या देशाची भारतीय राज्यघटना लिहिणार, हे भाकीत तिथं खोटं ठरलं. आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी या देशाची भारतीय संविधान लिहून या देशामध्ये सटवीनं जे काय जे जे सांगितलं ते ते होतं, त्याच्या विरुद्ध या देशातल्या भारतीय संविधानाच्या माध्यमातून बाबासाहेबांनी सांगितलं की राजाच्या पोटी राजा जन्माला येणार नाही, तर मतदानाच्या पेटीतून या देशाचा या राज्याचा राजा जन्माला येणार. हे भाकीत सटवीचं खोटं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी ठरवलं. मित्रांनो, आपण त्यांचे वारस आहोत, त्या विचाराचे आपण वारस आहोत. ज्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी या देशाची परिवर्तनवादी चळवळ, या देशाचा राजकीय अजेंडा बदलण्याचं काम संविधानाच्या माध्यमातून केलं, त्या विचाराचे आपण वारस आहोत. त्या विचाराचे वारस जयंती साजरी करत असताना वर्षानुवर्ष बाबासाहेब आंबेडकरांनी आपल्या आयुष्यातले जे काही दिवस ज्ञानार्जन करून केवळ पेनाच्या ताकदीवर, पेनाच्या जोरावर या देशामध्ये क्रांती घडवून आणली, त्या पेनाच्या जोरावरची क्रांती आपण सुद्धा घडवण्याचा या जयंतीच्या निमित्तानं संकल्प करावा. बाबासाहेब आंबेडकरांनी जो शिक्षणाचा महान मंत्र दिलेला आहे, तो शिक्षणाचा महान मंत्र आपण सातत्यानं आपल्या आयुष्यामध्ये जोपवावा, एवढीच एक विनंती या जयंतीच्या निमित्तानं करतो. मला आपण या ठिकाणी बोलवलं, माझा सन्मान केला, माझे दोन शब्द ऐकून घेतले, त्याबद्दल मी सर्व गावकरी मंडळीचे, जयंती मंडळाचे आभार व्यक्त करतो आणि थांबतो. जय भीम.
धन्यवाद पंडित साहेब, अतिशय.